रावणाने मृत्यूशय्येवर लक्ष्मणाला दिलेले तीन उपदेश हे बघूया आपण. रावणाने मृत्यूशय्येवर लक्ष्मणाला दिलेले तीन उपदेश एकदा आपण नक्की बघा. रामायणात रावण हा महान पंडित आणि विद्वान होता. जरी तो आपल्या अहंकारामुळे पतन पावला तरी युद्धाच्या शेवटी जेव्हा रावण शेवटचे श्वास घेत होता तेव्हा प्रभू श्रीरामांनी लक्ष्मणाला सांगितले की तो रावणाकडून काही महत्त्वाचे धडे शिकावे. लक्ष्मणाने विनम्रपणे तेने रावणाजवळ जाऊन त्याला विचारले आणि रावणाने त्याला जीवनातील तीन मौल्यवान शिकवणी दिल्या. ते कोणत्या बघूया. नंबर 1, सत्कर्म लवकर करा, वाईट कामे टाळा. चांगले कार्य कधीही पुढे ढकलू नका आणि वाईट कार्य जितक्या लवकर शक्य आहे तितक्या लवकर थांबवा. चांगले कार्य वेळेत केले पाहिजे, कारण संधी निघून गेल्यावर पश्चातापाचा काही उपयोग नसतो. मी रावण श्रीरामांचा शत्रू होतो, पण त्याचा पराभव करण्यासाठी अनेक संध्या मिळाल्या, त्या वेळेवर वापरल्या नाहीत. सीतेला परत देण्याचा आणि आपले जीवन वाचवण्याचा निर्णय मी वेळेवर घेतला नाही, ज्यामुळे संपूर्ण लंका उद्ध्वस्त झाली. यातून शिकवण बघा, सत्कर्मांची संधी मिळाल्यावर विलंब करू नये. चुकीच्या मार्गावर चालल्यास शक्य तितक्या लवकर त्यातून बाहेर पडावे. नंबर 2, शत्रूला कधीही कमी समजू नका. स्वतःला कितीही शक्तिशाली समजले तरी शत्रूच्या क्षमतेची आणि ताकदीची नेहमी पूर्ण कल्पना असायला हवी. मी श्रीराम आणि वानरसेनेला कमजोर समजले, पण त्यांनीच माझा नाश केला. हनुमंताचा पराक्रम मी गांभीर्याने घेतला नाही आणि त्यांनी लंका जाळली. विभीषणाने रामांकडे जाऊन आपला पराभव ठरवला, पण त्याला मी दुर्लक्ष केले. यामधून शिकवण अशी आहे की शत्रूला कमी लेखू नका, कारण तो कधीही बलवान ठरू शकतो. आपल्या प्रतिस्पर्धाच्या ताकदीची आणि योजनांची योग्य पारख ही नक्कीच करा. नंबर 3, आपले गुपित ते कोणासमोरही उघड करू नका. आपल्या जीवनातील गुपित आणि कमकुवत बाजू कोणालाही सांगू नयेत, अन्यथा ते आपल्या पतनाचे कारण ठरू शकतात.
जसे की बघा, मी रावण महादेवांकडून अमरत्वाचा वर घेतला होता, पण माझ्या मृत्यूचे गुपित श्रीरामांनाच माझ्याच मूर्खपणामुळे कळले. विभीषणाने रामांचा माझ्या नाभीतील अमृताचं रहस्य सांगितलं, ज्यामुळे माझा शेवट झाला. जर मी माझे गुपित जपले असते तर कदाचित माझा पराभव झाला नसता. यावरून शिकवण अशी की आपल्या कमजोरी बाजू इतरांना सांगू नये, विशेषतः शत्रूंना. ज्या गोष्टी आपल्यासाठी धोका निर्माण करू शकतात त्या गुप्त ठेवा. या तीन गोष्टींचा जीवनातील उपयोग बघा. सत्कर्म विलंब न करता करा, चांगल्या संधी गमावू नका आणि चुकीच्या निर्णयांमधून वेळेत बाहेर. नंबर 2, शत्रूला कमी लेखू नका. कोणत्याही प्रतिस्पर्ध्यांना कमी समजून निष्काळजी राहू नका. आपल्या गुपितांची योग्य काळजी घ्या. आपली कमकुवत बाजू कोणालाही उघड करू नका. यावरून निष्कर्ष असाच होतो बघा, रावणाने केलेल्या चुका लक्षात घेऊन आपण आपल्या जीवनात योग्य निर्णय घेतले तर आपणही यशस्वी होऊ शकतो आणि अपयशी टाळू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नक्की शेअर करा. धन्यवाद.